का हो वहिनी, अजून किती दिवस आपल्याला घरातले कामं करायला लागेल म्हटलं नोकरींसारखे? हां, अजून किती दिवस करायला लागेल? तुमच्या सुनीची अजून किती दिवस तब्येत चांगली नाही होईल? ते या घराची सून असून महाराणीसारखी झोपेत राहते आणि आपल्याला का कामं करायला लावते का? या वयात कामं करायला लावते का ते? तिला तर काही लाजच नाही वाटत तुमच्या सुनीले. हो ना बाई, तिला काही लाजच नाही आहे, लाजच नाही तिला. एक नंबरची कामचोर आहे म्हटलं ते, एक नंबरची. ते मला काही सांगू नका तुम्ही, मी जातो नाही तर माघारी बाप्पा. इथं माहेरी 2 दिवस सुख घ्यायसाठी आली मी. हां, इथं का कामं करायला लावता का मला? याच्यापेक्षा सुखी तर मी माघारी आहो बाप्पा. तिथं माझ्या हातात नाही तर टाईट भेटते मला, माझ्या सुना देतात. मला नका सांगू बाप्पा, मी जातो उद्या माघारी. नाही हो बाई, नाही ना. मग का पुरेच कामं करावं का? हां, काही तर हातभार तर लावून लागायला पाहिजे ती ना. हां, कपडे आपण धुवा, भांडी आपण घासा, झाडू मारा, सडा सारुणी करा, स्वयंपाकी करा. मला तर इथं आणून नोकऱ्याने बनवून ठेवलं तुम्ही ना. फुकट फाकटची मस्त नोकऱ्याने भेटली तुम्हाला. बाई शांत व्हा ना, शांत व्हा थोड्या. नाही नाही बापा, आता नाही होत मी शांत. हां, मी जातो बापा उद्या माघारी. नाही बाई चालले ते, तुम्ही काय एकटे कामं करू का? नाही हो बाई, नाही ना. मला ते नका सांगू तुम्ही.
आई, आई बा.
आला का प्रताप, आला का? आला. काय काय ऑर्डर घेऊन आला आमच्यासाठी तू?
आई, अशी कोण बोलवली तू?
अशी काऊन बोलाली म्हणजे?
आई, मी तेवढंच विचारायला बा तुले की स्वयंपाक झाला का? आई, लवकर जेवायला दे, मला भूक लागलेली आहे. आणि बाबाने आले वावरातून, बाबा म्हणे की माझ्यासाठी डबा घेऊन येशील म्हणे वावरात नाही, आणि बाबासाठी डबा बी भरून दे, मी वावरात घेऊन जाईल.
उपकार उपकार करू राहिला मावर तू. लयच चांगला पोरगा आहेस रे बा तू. तुझ्यासारखा तर पोरगा नाही कोणता, मानावं लागेल तुले.
काय झालं आई?
काय झालं म्हणजे तुला नाही माहीत काय झालं तर? तुले लाज वाटते काय थोडीशी? हां, जनाची नाही तर मनाची थोडीशी तर लाज असेल ना तुले? हां, थोडीशी लाज आहे का तेही नाही आहे? ते इकून खाल्ली तू ना.
काहून नाही?
नाही नाही, लाजच नाही ना तुला. मोठा तोंड करून येतं इथं, आई झाला का स्वयंपाक, आई झाला का हे, झाला का ते. लाज नाही वाटत तुले? तू या बायकोले तू हां झोपून ठेवतो तिच्या रूममध्ये आणि आम्हाला काम करायला लावतं का रे? आम्हाला काम करायला लावतं का ते? तुझी बायको हां महाराणी मस्त झोपून राहते आणि आम्हाला स्वयंपाक, कपडे, भांडे हां पूर्ण काम आम्हाला करायला लावतो तू.
नाही नाही आई, तिची तब्येत नाही चांगली, माहिती आहे ना तुला, कमजोरी आहे तिले.
अशी कोणती कमजोरी आहे बाप्पा? हां, एवढ्या दिवसाची कमजोरी आहे का तिला? नाटकं करू ते नाटकं करू राहिली आणि तू बी नाटकं करू राहिला. तुला वाटते त्या बायकोन कामं नाही केले पाहिजे म्हणून तिला आराम करायला लावू राहिला आणि मला कामं करायला लाज वाटते रे तुला? हां, आपल्या मायला कामं करायला लावतं.
आई, मला काही असं वाटत नाही तुला कामं केले पाहिजे म्हणून, पण आता मजबुरी आहे तर काय करू शकतो?
अशी मोठी मजबुरी आहे रे ती. त्या बायकोले कामं नाही करू द्यायचे आणि मायले कामं करायला लावायचे, बायकोले आराम करू द्यायचा आणि मायले लगे कामं करायला लावायचे. पण खरं खासच पोरगा आहे प्रताप तू. हां, एकदम खास.
नाही आत्या.
लाज नाही वाटत काय तुले? नाही आता म्हणायच्या वेळेस हां नाही आता बी म्हणतं मोठा. माय पोरं आता सात खेप पुरले, त्यापेक्षा सात खेप पुरले म्हटलं. जर मी मा पोराईले किचन रूममध्ये दिसली बी ना तर मला म्हणतात आई तू काय करू राहिली, जाय आराम कर. एक तू पोरगा बापा हां कामं करायला लावू राहिला आपल्या मायले, तर मायले तर मायले मला कामं करायला लावू राहिला बापा. इच्छिले एक बाय ना मी, मला कामं करायला लावता का तुम्ही?
आई, आत्या, तुम्हाला माहित नाही डॉक्टरनं काय म्हटलं? डॉक्टरनं तिले आराम करायला सांगितलेलं आहे, बेड रेस्ट सांगितलेलं आहे तिले.
तिले बेडरेस्ट सांगितलेलं आहे आणि आम्हाला कामं करायला सांगितलेलं आहे ना?
नाही आत्या, कुणी करणार नाही म्हणून तुम्ही लोक करू राहिले. मजबुरी असते कधी कधी, मजबुरी समजून घ्यायला लागत असते.
पाहो बाई, खासच आहे. हां, प्रताप आपला खासच आहे म्हटलं. मजबुरी आहे म्हणते, मजबुरी समजून घ्यायला लागते. आमची मजबुरी नाही समजत आहे तू? हां, आमची मजबुरी नाही समजत? आमची मजबुरी समज. आमची मजबुरी आहे, आम्ही कामं नाही करू शकत.
आई, आता मग आता सांग, काय करू काय मी करू काय?
बाय तिला कामं करायला लाव, नाही तर मी घर सोडून चालली जाईन रे भाऊ. मी आता कामं नाही करू शकत. तुमचं तुम्ही पाहत बसा. आणि नाटकं करू राहिली ना तू बायको, नाटकं करू राहिली ना. हां, तिले आराम करायचा आहे. ते आळशी आहे ना, मला माहीत आहे ना, एक नंबरची काम आहे ती बायको. तिला आराम करायचा आहे, तुला नाही समजू राहिलं. हां, तुला अशीच बेवकूफ बनवते आणि तू बेवकूफ बनतं. खरं सांगतो मी, तू कोणावर गेला काय माहीत बाप्पा. लयच बेवकूफ आहेस ना तू, लयच बेवकूफ आहे. एवढं आपल्या घरात कोणीच बेवकूफ नाही. त्या बाप बी चालाक, तुझ्या आत्या बी चालाक, तुझी आजी बी चालाक. वहिनी, तुमचं म्हणायचं मतलब काय?
<laughs> नाही, माझ्या मनाचा तो मतलब नव्हता, म्हणजे की चांगल्या बा हुशार. आपल्या घरात तुझ्यासारखं कोणीच नाही बापा. खरं तुले त्या बायकोची चालाकी समजून नाही राहिली बाबू, समजून नाही राहिली. तुला त्या दिवशी मी सांगितलं बायकोले जास्त डोक्यावर घेऊ नको, हां बायकोचं जास्त ऐकू नको. आणि तुझी बायको एक नंबरची नाटक आहे म्हटलं, एक नंबरची. लेकरू बाकरू तर काही होऊ नाही राहिलं, हां काही नातापोताचं तर तोंड दाखवत नाही आहे मला, आणि अशी आराम करत राहते, तब्येत खराब आहे, कमजोर आहोन असं आहोन तसं आहो. कायची कमजोरी आहे रे तिला एवढी? हां खाते पिते दंत खाते पिते, हां 2 टाईम जेवण करते, फल फ्रूट हे ते, हां बम खाते, आणि तब्येत कशी काय खराब आहे तिची? कमजोरी गेली का नाही अजून?
आई समजत जाय ना कोणाची हालत.
हा बा तुला साऱ्याची हालत समजते भाऊ, तुला बायकोचं सर्व समजते, मायचं काही नाही समजत तुला, काही नाही समजत तुला मायचं. बाई बोलून व्यर्थ आहे, हां पोरायले काही समजत नाही मायचं, हां भुलून जातात हे. बायको आले की बायकोचे बनवून जातात. यायले मायचं काय करावं लागते, काही नाही करावं लागत यायले मायचं. यायले काही करायला नाही लागत ना, तर मग मलाही काही नाही करावं लागत, मी नाही करत घरचे कामं, घे म्हणा मग आता. त्या बायकोला म्हणा असं आराम नको करत राहू म्हणा, हां कामं करत धंदे करत जाय म्हणा घरातले, हां नाही तर ह्या घरात काही राहायची गरज नाही म्हणा, सोडून दे दिली मायबापाच्या घरून येऊन तिच्या.
आई कशी बोलतो तू? तुला कसं मायबापाच्या इथं नेऊन सोडून मी?
म्हणजे मग काही नोकरी नको मी कामं करायला, हां नोकरी ना महाराणी तिथं आराम करत राहीन, मी कामं करत राहू का तिच्या मागं पुढं, आणि तिला आयतं ताट नेऊन देऊ का पलंगवर?
आई कधी कधी करावं लागत असते मजबुरीमध्ये.
केलं रे भाऊ, लय दिवस केलं, किती दिवसाचं करू राहिलो, आता नाही होत. मी तर चालली भाऊ माघारी, हां मला नको सांगू तू, आणि मी बी चालली जाईन, मी नाही करीन. ह्या घरात कोणाला माही कदर नाही तर मी काय करू कोणाची कदर? हां मी नाही करत कदर, मला सांगू नको. आणि तू बायको नाटकं करू राहिली, 100% सांगतो मी, मापासून तू लिहून घे, 101% सांगतो मी की ते नाटक करू राहिली. असे नाटकं लय पाहिले मी ना, लय पाहिले असे नाटकं. तिले म्हणा त्या बायकोले म्हणा आपल्या मायबापाच्या इथं जाऊन असे नाटकं कर म्हणा, इथं नको करू म्हणा, माझ्यासमोर नाही चालत असे नाटकं. असे नाटकं तर लय पाहिले मी ना. तिले म्हणा मला अशी तशी सासू समजायचा प्रयत्न नको करू म्हणा, ते तुला बेवकूफ बनू शकते, आजीला बेवकूफ बनू शकते, तुझ्या बापाला बेवकूफ बनू शकते, मला नाही बेवकूफ बनू शकत. हे नाटकं तर म्हणा आता तू बंदच कर म्हणा. आणि तुलाही सांगू राहिली मी, तिला कामाला लाग म्हणा, नाही तर आपल्या मायबापाच्या घरी चालली जा म्हणा, आपला बोरिया बिस्तारा बांधून. करतो मग मी माझ्या घरचे कामं करतो मी, माझ्या घरचे कामं करणं मला काही भारी नाही आहे. ते नव्हती आली तर मीच करत होती ना घरातले कामं, दुसरं कोण करत होतं? तिला म्हणा बा मला माझे कामं काही भारी नाही आहे, हां काही भारी नाही आहे मला माझे कामं.
आई कशी बोलतो तू?
अशी कशी नाही बोलत मी, हिच्यासारखं लय बाया पाहिला मी ना, आणि लय शिद्या केल्या म्हटलं, लय केल्या शिद्या. अरे मग पोरगाच चांगलं नाही ना, मग पोरगाच चांगलं नाही, मग पोरगाच म्हणून बोलू नाही देत तर दुसराच काय म्हणू? हं ते तर दुसऱ्याची आहे, ते तर करीनच नाटकं, पण मग पोरगाच माया नाही आहे ना, तिला काय बोलून फायदा, ते तर दुसऱ्याची आहे. तेव्हा मग पोराला लाज नाही वाटत, त्याची माई एवढे कामं करू राहिली, हा उलटा येऊन मला विचारते आई आज स्वयंपाक काय बनवला, मग पोरालाच नाही कदर नाही तर तिले म्हणून काय फायदा, ते तर आहे दुसऱ्याची साखरी. तेव्हा माझा स्वतःचा पोरगा माया नाही आहे, तिले काय म्हणून फायदा, ते तर मग आहेच दुसऱ्याची, ते तर करीनच असं, तिले कोणती कदर आहे, सासू कामं करते करू द्या, आराम तर भेटते आपल्याला, असं आहे ना. हां बरोबर बोलल्या बाई तुम्ही, हे गोष्ट बरोबर बोलल्या तुम्ही. हां जेव्हा आपला पोरगाच आपला नाही तर तिले काय म्हणून फायदा, ते तर दुसऱ्याची आहे, किती झालं तर आपलाच पोरगा आपल्या ऐकून नाही झाला तर ते काय आपली होईल नाही का? मग नाही तर काय, याला नाही समजत ना, याला नाही समजत, याला याची बायकोच सही वाटते ना, याची बायकोच सही वाटते याला, याला त्याची माय हमेशा गलत वाटते ना, हमेशाच गलत वाटते. देत अशी ना बायको कान भरू भरू देतेच मग 100% देते, पण हा पगला आहे ना, हां हा पगला आहे ना, हा बायकोचा चुगल्या ऐकत राहते ना.
नाही आई, तर कधीच माझं चुकलं नाही करत.
हां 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 कधीच चुगल्या नाही करत. ज्याला नाही त्याला सांग भाऊ. हां, ज्याला माहीत नाही त्याला सांग, मला नको शिकू तू. हे साऱ्या गोष्टी मी शिकेला. 100 गोष्टीतली एक गोष्ट. आता तू या बायकोनं जर कामं केले नाही तर मी या घरात कामं करणार नाही. तिचा बोरिया बिस्तारा भर आणि तिला तिच्या मायबापाच्या इथं नेऊन सोड. माझ्या घरातले कामं करणं मला काही भारी नाही भाऊ. हां, मी माझ्या घरातले कामं करू शकतो. तिनं तर मस्त खूप जिंकून घेतली. हां, मला कमजोरी आहे, मला कमजोरी आहे, माझी तब्येत खराब आहे, मला चक्कर येते, मला हे येते, मला ते येते. हां, मस्त नाटक करते ते. हा नाटक करू देते ना, हा नाटक ऐकते ना तिचं. हुंगाच नाही लागत यायले. हां, तब्येत खराब आहे काही आहे, करतो हे कामं, हुंगाच नाही लागत. जेवढं हुंगलं ना तर तेवढा हे फायदा उचलतात. मग नाही तर काय माय बाई. पण याला कोण सांगेन, याला कोण सांगेन? हां, किती याला सांगतो मी, किती सांगतो, पण हां माय ऐकेन, मजाला यायची माय ऐकून घेना. बायकोचं बरोबर ऐकते, हां तिचं बरोबर ऐकते तो. बाई लग्न होईपर्यंत आपले पोरं आपले राहतात हो माय. एक बार लग्न झालं की झाले बायकोचे, त्याच्याच होतात मग ते. मग नाही तर काय, माया पोरगा तर मारायलाच नाही, माय बायकोचंच ऐकते रे बाबा, बायकोचंच ऐकते. झाला ना तो बायकोच्या कानाखालचा झाला ना. मग बरोबर बोलले बाई तुम्ही, बरोबर बोलले. मला तसं वाटते याच्या बायकोनं काही ना काही जादूटोना केला, पण याच्यावर तिचंच ऐकते. जादूटोना केला काही ना काही, फक्त मावर नाही करू शकली ते काही, मावर नाही करू शकली. तिले म्हणा मासंग पंगा नको घेऊ म्हणा, मी जोपर्यंत चांगली आहो तोपर्यंत चांगली आहो, जोपर्यंत शांत आहो तोपर्यंत शांत आहो. हां, एक बार जर मी मावालीवर आली ना तर मग लय बुराट काम होऊन जाईन म्हणा, लय बुराट काम होऊन जाईन. अरे भाऊ तुला मी सांगू राहिली एक गोष्ट, कान खोलून माझी गोष्ट ऐकतो, या कानानं ऐक का त्या कानानं ऐक. त्या बायकोला म्हणा बिमारीचं ढोंग करणं आता सोडून दे म्हणा, मला कमजोरी आहे, मला हे आहे, मला ते आहे. हां हां आता ऐकणार नाही मी. हां, तिला म्हणा एक तर घरातल्या कामात मी मदत कर, नाही तर आपला बोरिया बिस्तारा उचल आणि आराम करायला आपल्या मायबापाच्या घरी चालली जाय. हो बाई बरोबर बोलला, 100 गोष्टीतली एक गोष्ट. मग नाही तर काय.
पण नाही माझी गोष्ट तर ऐक तू. हां, तिचे मायबाप काय म्हणून, माय आमच्या पोरीची ते जेव्हा तब्येत चांगली राहते, कामधंदे करते तेव्हा तुमच्या इथे ठेवता, आणि मग आमची पोरीची तब्येत खराब झाली, आमच्या पोरीची कमजोरी आहे, तब्येत नाही चांगली, हां तिथं तेवढे तुम्ही ध्यान नाही देऊ शकले. हां, आराम करायला आमच्या घरी पाठवून दिलं, काय म्हणतील माझ्या सासू सासरे?
हो रे, तुला सासू सासऱ्याची मोठी कदर आहे. ते काय म्हणतीन काय नाही म्हणतीन हे तुला लय पडली. आणि तुझी माय माय काय म्हणीन, बाप काय म्हणीन याचं काही नाही तुला, याचं काहीच नाही आहे ना.
आई बाबा काहीच नाही म्हणत आहे ना.
बाप कसा काय तुया काय म्हणीन? हां, त्या बापाला दोन्ही घरातले कामं करावं लागतात. भेटते ना त्या बापाला सर आहे तर खाले प्याले, हां कपडे धुवून भेटतात, सर भेटते. त्या बापाला काय घेऊन दे ना, करा तर मला लागत आहे ना, मला करावं लागत आहे ना, तर म्हणणार की मीच ना.
पण आई हे बरोबर आहे का? बरोबर आहे का? तूच विचार कर ना, तूच विचार कर. जेव्हा माझ्या बायकोची तब्येत चांगली होती हां तेव्हा ते घरचे पुरे कामं करे. आता तिची तब्येत खराब झाली तर तिला तिच्या मायबापाची इथं नेऊन सोडतं का? चांगली वाटन का? आता लग्न झालं मायवालं, ते बायको बनून आली माझ्या घरात नाही. हां, माझ्या घर आहे ते तिचं घर आहे, जसं तुझं घर आहे तसं तिचं घर आहे. ते आपल्या सुखादुखात आपल्यासोबत राहते, तर तिच्या सुखादुखात आपण सोबत राहिले पाहिजे नाही का तिच्या? हं? तिच्या सुखादुखात आपण नाही राहिले पाहिजे तिच्यासोबत. आतापर्यंत तिची तब्येत चांगली होती, ते घरातले सारे कामधंदे करे तोपर्यंत ते गोड होती, चांगली होती. आता जेव्हा तिची तब्येत खराब झाली, तिला कमजोरी आलेली आहे, हां, आणि तिला आराम सांगितलेला आहे डॉक्टरनं करायला, तर आराम करायला तिच्या मायबापाच्या घरी चालले जाय. हां, हे कुठची गोष्ट झाली आहे? खरं सांग तू, खरं सांग. आता ते या घरची सून आहे, हां, हे घर जेवढं आपलं आहे तेवढंच घर तिचं आहे. तिला मी तर नाही म्हणू शकत की या घरातून तू चालली जाय, मायबापाची इथं आराम करायला चालली जाय. हे तिची मर्जी, जर तिला जायचं असेल तर, तिला जायचं नसेल तर ते इथंच राहील.
असं आहे का? तिचं घर आहे ना, मग माझ्या घर नाही आहे ना, तर मग मी चालली जातो. तिला म्हणा बापा तुझ्या घरात सुखानं राहतो, सुखान संसार कर.
पाय आई मग असं होते. हा, तिच्या ऐकून बोललो तर तुला राग येते, त्या ऐकून बोललो तर तिला राग येते. मग मी करू तर करू काय?
काही नको करू तू, तू काही बोलू नको, मी बोलतो तिच्यासोबत, मी बोलतो तिला.
नाही नाही राहू दे राहू दे, काही बोलू नको, मी काही ना काही करतो, काही ना काही जुगाड जमवतो मी, तू काही बोलू नको. चाललो मी. आता करू तर काय करू काही समजून नाही राहिलो, मी तर फसलोच चांगला.
जेवण तर करून घे.
नाही नाही, आता मी नाही करत जेवण, मग राहू दे आता.
तर बापाला डब्बा नाही घेऊन जात का वावरात?
बाबाला भूक लागली ते येत बसतील बाबा, मला नको सांगू आता.
हा बाई, मग असं आहे म्हणून मी बोलू नव्हती राहिली. असं बोललं ना तर मग असं आहे. आला ना आता त्याला राग. पाहिलं मी ना, लय राग आला याले बायकोला बोललं तर. असाच आहे ना, असाच आहे, बायकोच्या ऐकूनच आहे. माय माय माय, किती राग येते वेले बायकोला बोललं तर. मग नाही तर काय, म्हणून तर मी बोलू नव्हती राहिली. मग का बोलाच नाही काही, बोलाच नाही काही. पहा आता गेला, बिना जेवाचाच गेला, काही जेवण नाही केलं, काही नाही केलं, बापाला काही डब्बा घेऊन नाही गेला. आता अजून ते माणूस वावरात नाही बोंबलन. आता तो तर काही जेवला नाही, आता त्याच्या बापाचा डब्बा घेऊन मला जा लागन वावरात नाही. हो घेऊन जा, तुम्हीच घेऊन जा आता वावरात नाही डब्बा. आता तुमचा पोरगा तर काय ऐकेन नाही बापा. आता त्याचा जीव दुखू राहिला ना, त्याच्या बायकोला बोलले ना आता तुम्ही. हां, आता त्याचा जीव दुखत असन. बाई खरं बोलणं गुन्हा आहे ना? हं? खरं बोलणंही गुन्हा आहे. द्या बापा डब्बा बांधून घेऊन जातो वावरात नाही. हं? करावं तर काय करावं काही समजत नाही. प्रतापजी आले का तुम्ही?
हो आलो.
काय झालं? काय काही झालं का?
नाही नाही, काही नाही झालं.
आता लय बोलली आईले, लय बोलली, म्हणूनच तेवढे नाराज आहेत.
नाही नाही, माहीच गलती आहे, माहीच गलती आहे सर्व. मला पहिलेच समजायला पाहिजे होतं आईचा स्वभाव कसा आहे काय आहे. मला माहीत होतं आई काम नाही करणार आहे. हां, फालतू आईले कामं करायला लावले घरचे. गलती बी माहीच आहे, मी ना पहिलेच काहीतरी जुगाड जमवायला पाहिजे होतं.
प्रतापजी मी काय म्हणतो, तुम्ही एवढं टेन्शन नका घेऊ. हां, माझी आता तब्येत चांगली आहे. हां, एवढी काही कमजोरी बी नाही वाटत आहे मला. मी करतो घरचे कामं, तुम्ही काही टेन्शन नका घेऊ. खरंच आता खूप कामं करू राहिली घरचे. आता कधी कामं करून नाही आहे ना, म्हणून आता आता कामं करायला करूशा नाही लागत, भारी वाटते कामं करणं. तर मला आता त्यांना कामं करायची. हां, मीच तर करत असतो पुऱ्या घरातले कामं, आताही करतो मी कामं, तुम्ही टेन्शन नका घेऊ. आता माझी तब्येत चांगली झाली, मला चांगलं वाटत आहे, मी करतो घरातले पुऱ्या घरातले कामं करतो.
नाही नाही, तुला डॉक्टरनं बेड रेस्ट सांगितलेलं आहे. नाही नाही, राहू दे.
हां, ते डॉक्टर लोक असेच सांगतात, त्याला काय आहे.
असेच नसतात सांगत. तुला गरज आहे बेड रेस्टची, तुला आराम करायची गरज आहे, तू आराम कर.
नाही ना प्रतापजी, आता चांगली आहे ना माझी तब्येत.
नाही नाही, तू पूर्ण रिकवर हो, मग कामं करशील. नाही नाही, मग डबल तू तब्येत खराब झाली तर काय करशील? आता डॉक्टरनं जेवढा दिवस तुला आराम करायचा सांगितलेला आहे तेवढा दिवस आराम कर. जर कामं करू करू डबल तब्येत खराब झाली तर डबल मग काय करायचं? नाही नाही, राहू दे.
मग प्रतापजी, हां, मी ना सर्व ऐकलं. आता तुम्हाला बोलली ना, सर्व ऐकलं मी ना. मला चांगलं नाही वाटलं, मला खराब वाटलं खूप. तुम्हाला माझ्यानं बोलणे खा लागत आहे, मला चांगलं नाही वाटलं.
हं, बोलले तर का दुसरी आहे, आईच आहे माईवाली, बोलली तर बोलली.
पण तुमची आई तुम्हाला मायाच्यानं बोलली ना, हं? मायाच कारणानं बोलली ना.
हं, बोलू दे ना, कोणाच्याही कारणानं बोलले, आई आहे, बोलतच राहते.
पण तुमच्या दोघांमध्ये माझ्यानं भांडण झाले ना, मीच कारणीभूत आहे ना त्याले.
असं काही नसते, काही टेन्शन नको घेऊ, काही जास्त दिमाग नको चालू.
नाही तर मग जातो ना मी आईबाबाच्या इथं जातो आराम करायला. तशी आई मला बोलवतच होती, ये म्हणे घरी 4-8 दिवस आराम कर म्हणे, मग जातो ना मी, जाऊ द्या ना.
नाही नाही, तुझी तब्येत खराब आहे तर तुला आता तुझ्या मायबापाची इथं पाठवून देऊ. तब्येत चांगली झाली की तू इथं येऊन कामं करशील. हां, नाही नाही, हे चांगलं नाही आहे, मला नाही चांगलं वाटत असं. तू काही बोज नाही आहेस घरात नाही.
मी ना कुठं म्हटलं मी बोजाव घरात नाही. हां, माझंच घर आहे, मी ना कुठं म्हटलं. येतो म्हटलं मी आराम करून. हां, 4-8 दिवस राहतो आईबाबाच्या इथं, मला आठवण आलेली आहे त्याची.
आठवण आलेली आहे तर ताईला बोलवून घे इथं, तू नको जाऊ.
काय बापा, प्रतापजी बी ऐकत नाही, लच जिद्दल आहे. माझ्यानं घरात भांडणं होत आहे. हां, मी आराम करत आहे तर आत्याला ते सहन नाही होत आहे. आत्याला वाटते आराम करते आणि मला कामं करायला लावते. मी इथं राहणार नाही तर ते चुपचाप काम करतील. आता ही गोष्ट कोण सांगेन प्रतापजीले? मी काही म्हणन तर म्हणतीन की चुगल्या करू राहिली नवऱ्याजवळ. आता करू तर काय करू काही समजून नाही राहिलं. आता प्रतापजी म्हणतात मी फसले ना, त्याच्या आईच्या ऐकून बी नाही बोलू शकत आणि माय ऐकून बी नाही बोलू शकत.
बायकोच्या ऐकून बोलीन तर मायला रागीन, मायच्या ऐकून बोलीन तर बायकोला रागीन. आता सासूनेच्या चक्करमध्ये हे फसले ना, हं? फसलेच चांगले. इकडून नाही बोलू शकत आणि तिकडून बी नाही बोलू शकत. मला जाऊ द्या म्हटलं, 4-8 दिवस राहून येतो आईच्या घरी, तेही नाही ऐकत. कामं करतो म्हटलं तर तेही नाही ऐकत. आता करू तर काय करू मी?
आता करू तर काय करू, काही समजून नाही राहिलं मला तर.
बिचारे किती टेन्शनमध्ये आले. हं? आता मला कामही नाही करू दूर आले ना. हां, आणि मला आईबाबाच्या इथं जाऊ नाही दूर आले. आणि आता आता बी करीन तर कामं किती करीन? आता त्याचं वय आहे का एवढे कामं करायचं? हां, मी हातभात लावू लागतो म्हणतो, तेही नाही म्हणतात.
असंच करायला पाहिजे. हे गोष्ट मी ना पहिलेच करायला पाहिजे होती. पहिलेच हा विचार करायला पाहिजे होता मी ना. असंच करावं लागेल मला.
बापा, हे कुठं चालले आता? प्रतापजी, अ प्रतापजी, तुम्ही कुठं चालले आता?
येतो मी, येतो.
कोणाच्या इथं चालले तर?
मी कुठं नाही, मी अजयच्या घरी चाललो.
काऊन अजय भाऊजीच्या इथं कोण चालले? काय काम आहे आता तुम्हाला अजय भाऊजीसोबत एकदम अचानकच?
नाही नाही, अजयला नाही चाललो मी भेटायला, अलका वहिनीला भेटायला चाललो.
त्या ताईला कोण भेटायला चालले तर?
अरे त्याच्या इथं ना कामाला बाई आहे, तर आता मी तेच विचार करू राहिलो, कामाला बाई लावून देतो. वहिनीला सांगतो मी, तुमच्या इथे जे कामाला बाई येते हां त्याला विचारा बा की आमच्या इथं काम करण का, आपल्या इथे कामाला बाई लावून देतो. आता एवढे भांडणं आपल्या इथं काऊन आहे? हां, कामासाठी आहे ना. आता तुझी तब्येत जोपर्यंत चांगली नाही होत तोपर्यंत कामवाली बाई लावून देतो.
पण फालतूच खर्च कायले करता? तसेच तर मला किती सारे पैसे लागून गेले. हां, फालतूचा खर्च आहे ना हा. करू लागतो ना मी कामं करतो ना. आता तब्येत चांगली वाटत आहे माईवाली.
जोपर्यंत तुला डॉक्टर म्हणत नाही पूर्ण तरीक्याने चांगली झाली कामं करू शकतं तोपर्यंत कामं करू नको. तू टेन्शन नको घेऊ, लावून देतो मी कामाला बाई लावून देतो. काही नाही होत. हां, थोडेसे पैसेच जातील ना, माझ्या डोक्यावर टेन्शन तर नाही राहीन, आई एवढी बोलीन तर नाही. हां, जाऊ दे, ते पैसे गेलेले परवडतात मला.
फालतूचा खर्च आहे ना.
जाऊ दे ना, तू काय खर्चाची एवढी चिंता करतो? काही दिवसाचीच गोष्ट आहे ना, तुझी तब्येत चांगली होईपर्यंत. मग तुझी तब्येत चांगली झाली की मग पण करून देऊ. पण सध्या कामवाली बाई लावायची खूप आवश्यकता आहे. आईले पुरा घरचे कामं करावं लागतात म्हणून आई बडबड करते. हे गोष्ट मला पहिलेच समजायला पाहिजे होती. आईचंही आता वय झालं, आईच्या नाही काही कामं करणं होत नाही. कामाले बाई मी ना पहिलेच लावले पाहिजे होती. जाऊ दे, आता मी अलका वहिनीला विचारतो, त्याच्या इथं जे कामाला बाई येते ते आपल्या इथं लावून घेतो. तू टेन्शन नको घेऊ, तू आराम कर. रोजच्या रोज घरी भांडणं झाल्यापेक्षा ते चांगलं आहे, कामाला बाई लावलेली चांगलं आहे.
माझ्यानं तसाच खर्च वाढेला आहे तुमचावाला. हां, कामाला बाई लावसान अजून खर्च वाढून जाईल.
तुला म्हटलं ना खर्चाची चिंता नको करू, ते पाहून घेईन मी. चल येतो मग मी.
या बापा मग. आता यायले काय माहीत आहे यायची आई कशी आहे तर. आता कामाला बाई लावली ना तर आता अजून म्हणन की बायकोच्यानं कामं करणं होत नाही आणि बायकोला कोणी बोललं नाही पाहिजे म्हणून कामाला बाई लावली, अशी बोलून आता माई सासू. माई सासू अशीच म्हणन की याच्या बायकोनच म्हटलं असेल कामाला बाई लाव, माझ्यानं कामं करणं होत नाही, मी काही घरातले कामं करत नाही म्हणून कामाला बाई लावून घे, याच्या बायकोनच म्हटलं असं म्हणन. आता प्रतापजीला कोण समजून सांगेन? हां, ते ऐकत नाहीत ना. का हो बाई, प्रताप कुठे आहे? प्रताप नाही दिसत आहे. आजी, ते गेले, बाहेर गेले. नाही नाही नाही, आता कुठे गेला तो? त्यांनी जेवण बी नाही केलं म्हणते. त्याला वावरात नाही त्याच्या बापाचा डब्बा घेऊन जायचा होता, तो डब्बाही घेऊन नाही गेला तो. कंकुला गेली आता वावरात नाही डब्बा घेऊन, जेवणही नाही केलं म्हणते पोरानं.
आजी, प्रतापजी आणि आत्याच्या दोन दोन गोष्टी झाल्या म्हणते. हां, म्हणून ते थोडेसे नाराज नाराज होते आणि आता गेले, बाहेर गेले. ते आपले अजय भाऊजी आहे ना, त्याच्या घरी गेले.
नाही नाही नाही, अजयच्या इथं काय गेला तो आता? हां, तिथून जेवण करून येते काय? त्याच्या इथं गेला का जेवायला?
नाही नाही आजी, ते जेवायला नाही गेले.
नाही बाई, जेवायला नाही गेला तर काय गेला?
आता काय सांगू तुम्हाला, ते आत्याच्या आणि प्रतापजीच्या दोन दोन गोष्टी झाल्या का नाही, तर काय माहिती त्याला काय झालं. तर मी म्हटलं राहिले माय काही आहे नाही बरं त्याच्यात नाही हात. मी म्हटलं राहिले मी कामं करतो म्हटलं घरचे, आता मला चांगलं वाटत आहे म्हटलं, पण तेच ऐकायला तयार नाही आहे. तर ते म्हणे की अजय भाऊजीच्या इथं जे कामाला बाई येते का नाही, ते आपल्या इथं कामाला लावून घेतो म्हणे. मग म्हणे आईला कामं नाही करावं लागेल म्हणे, ताई बोलणार नाही म्हणे, जोपर्यंत तुझी तब्येत चांगली नाही होत तोपर्यंत कामाला बाई लावून घेतो म्हणे.
आता माय बाई हो, हो का? कामाला बाई सांगायला गेला का तो? अन जाऊ दे बाई, सांगू दे. काय करतो मग आता, मजबुरीच आहे तर. हां, तू कुठं कामं करतो? तुझी तब्येत नाही आहे चांगली, डॉक्टरना आराम करायला सांगितलेला आहे, तर आराम कर. कसा थोडासा हाताला आराम पाहिजे. हां, नंतर तू एकदमच कामं करायला लागशील, त्या हाताची हड्डी जुळेल नाही राहील आणि कामं करशील घरातले, आणि डबल हाताला मग दुखापत झाली तर काय करशील? हां, मग डबलचे पैसे लावशील का दवाखान्यात नाही? पहिले तर किती सारे पैसे लागून गेले तुले. म्हणून त्या हाताला आराम करायची गरज आहे, सग गरज आहे, म्हणून तू आराम कर.
पण आजी, हां, मलाच तर दवाखान्यात नाही किती पैसे लागून गेले माझ्या हाताले. हां, आणि आता डबल त्या बाईले पैसे देणं परवडते का आपल्याला?
काही घरात भांडणं झाल्यापेक्षा परवडते हो माय, दिमागाला शांतता राहते. त्या कंकुलेनं आणि त्या बच्चलानं हा कामं करतात तर बाई ना त्या दोघी, पण इतकं तोंड चालवतात हो माय, एवढं तोंड चालवतात की मला पागल करून टाकेला त्या दोघींना, पागल करून टाकेला. कधी कधी असं मन करते बाई ना, हा त्याला म्हणावं की तुम्ही काही कामं करू नका, हा आणि काही बोलू नका बापा, मी करतो कामं, असं वाटते मला कधी कधी, असं म्हणा वाटते. पण काय करू आता, या वयात कामं नाही होत ना माझ्यानं, कामं नाही होत.
आजी, हां, आता माझा हात चांगला आहे ना, मी करू शकतो.
नाही नाही, डॉक्टरनं तुला सध्याशी कामं करायला नाही सांगितलेलं आहे, आराम करायला सांगितलेला आहे. हां, डॉक्टर डबल एक्सरा काढीन म्हणे, मला सांगे ना, सांगे प्रताप मला, डॉक्टर म्हणे डबल एक्सरा काढीन म्हणे आणि पाहिन म्हणे हाताची हड्डी बरोबर जुळली का नाही जुळली. मग त्या हिशोबाने सांग, जेव्हा तुला डॉक्टर सांगा तुम्ही कामं धंदे करू शकता घरचे, आराम करायची काही गरज नाही, तेव्हाच कामं कर माय बाई. नाही तर काय माय बाई, 4 दिवस कामं करशील, डबल हाताले दुखापत होऊन जाईल आणि डबलच्या दवाखान्यात पैसे लावा, दवाखान्यात पैसे जातात तर जातात माय बाई, जीवाला दुखापत होते ते अलग. राहू दे, त्याच्यापेक्षा तू आरामच कर बाई. तू पैशाची काही चिंता करू नको. जीवाच्या वर आहे का पैसा? हा, जीवाच्या वर आहे का? माणूस पैसा कासाठी कमवते? आपल्यासाठी. मग आता खर्च नाही करा तर कधी खर्च करा? जाऊ दे, तू टेन्शन नको घेऊ. त्या कंकुलीला कामं नाही करावं लागेल ना, तर मग तिचं तोंड चुप राहील माय बाई थोडंसं. जाऊ दे, घरात भांडणं तर नाही होईल, जाऊ गेले बापा पैसे. पैसा गेला तर चालते माय बाई, घरात सुख शांती राहिली पाहिजे. कंकुलीला कामं करावं लागते तर तिला वाटते काय करू राहिली मी आणि काय नाही, निरा निवळ बडबड करते हो माय, निवळ बडबड करते. त्याच्यापेक्षा तर एखादी कामवाली बाई लावून घ्यायला पुरते आणि तिला पैसे द्यायला पुरते. नाही पण हिची बडबड नाही ऐकायला पुरत नाही बाई. जाऊ दे, ते बरोबर करत आहे प्रताप.
बरं आजी, एखाद महिन्यासाठी लावून घेऊ मग आता. मग हात चांगला होईल, मग हात चांगला झाला की मग करतो मी. आजी, मी खरं नाटक नाही करत आहो बरं.
बाई बाई, तुला कोणा म्हटलं नाटक करत आहे? हां, माहीत आहे ना मला नाटक नाही करताय तू, माहीत आहे मला, माहीत आहे ना तुला कामाची आहेस म्हणून. पण जाऊ दे, जास्त विचार नको करू आता. तुम्ही जेवण केलं?
नाही, जेवण नाही केलं. मॅम म्हटलं प्रतापजी येईन तेव्हा त्याच्यासोबत जेवण करन, पण ते तर रागा रागात तावा तावात चालले गेले.
बरं, मी आणतो वाढून, जेवण करून घे.
नाही नाही आजी, ताईनं जेवण नाही केलं. हां, ते आल्यावरच मी जेवण करन. ताईला फोन करतो मी, बोलवतो घरी.
बरं माय बाई, तशी कर, उपाशी नको राहू फक्त.
हो हो आजी.
चल माय बाई, येतो मी. ते कंकुली गेली या वावरात नाही डब्बा घेऊन. हां, ते बच्चाला माहीत नाही काय बडबड बडबड करू राहिली, तर पाहत होते काय काय म्हणून राहिली, काय झालं तिला तर.
हो आजी, ठीक आहे.
काय झालं हो माय, काऊन बडबड करू राहिली एवढी?
ह्या दोघा ननद भाऊजाईची जोडी खासच आहे बापा. हा, थोडासा याच्या जीवाला चैन नाही आहे. हा, थोडंसं काही यायला नाही दिसलं, काही झालं तर मारे बडबड करत राहतात बापा. आली वा आली, थांब थांब, चैन नाही आहे बापा या दोघीच्या जीवाले.
प्रतापजीला म्हटलं ना मी ना, मग हाताचा आता पलस्तर निघालं बाप्पा, हां आता कामधंदे करू शकतो मी. तरी ते नाही म्हणून राहिले, म्हणते आराम करायला सांगितलेलं आहे म्हणते डॉक्टरनं. डॉक्टर लोक तसेच सांगतात. आता चांगलं वाटत आहे मला थोडं, हलका हलका दुखते म्हणा हात, पण चांगलं वाटत आहे. पण नाही, डॉक्टर जोपर्यंत म्हणत नाही म्हणते की तुम्ही कामं करू शकता, तुमची हड्डी पुरी जुळली, हां तोपर्यंत काही कामं करू नको म्हणते. त्याचंही बरोबर आहे म्हणा. जर हाताची बरोबर हड्डी नाही जुळली आणि कामाला लागली आणि डबल समोर चालून काही दुखापत झाली हाताला तर काय करू? डॉक्टर जसं म्हणत आहे तसंच करायला परवडते.